पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत मुंबईत I N S Vagsheer पाणबुडी आणि I N S Surat तसंच I N S निलगिरीचं राष्ट्रार्पण. छत्रपती शिवरायांचा आरमाराचा वारसा पुढे नेत भारतीय नौदल जगात सामर्थ्यवान ठरत आहे, पंतप्रधानांचे गौरवोद्गार. विस्तारवाद नाही तर विकासवादावर विश्वास ठेवणारा भारत हिंद प्रशांत क्षेत्रात विश्वासार्ह मित्र म्हणून ओळखला जात आहे, पंतप्रधान. अंतराळ असो किंवा मग सखोल समुद्र, स्वहित सुरक्षित करत भारत भविष्याची सज्जता करतो आहे, पंतप्रधानांचं प्रतिपादन. स्वदेशनिर्मित अत्याधुनिक युद्धनौका भारतीय नौदलाच्या हिंद महासागर क्षेत्रातल्या वाढत्या शक्तीचं प्रतीक, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह. भारत केवळ भौतिक सीमांचा प्रदेश नाही तर अध्यात्माची जिवंत चेतना या भूमीत वाहते आहे, नवी मुंबईतील इस्कॉन मंदिराच्या लोकार्पण प्रसंगी पंतप्रधानांचे उद्गार. भारतीय अध्यात्माचा मूळ पाया सेवा हाच असून श्रीकृष्णाचा हाच संदेश इस्कॉन सेवाभावातून जगभरात पसरवत आहे, पंतप्रधान. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारत घडवण्यासाठी सैन्य दलाची महत्त्वपूर्ण भूमिका, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांचं पुणे इथं प्रतिपादन. आणि राजकोट इथं झालेल्या तिसऱ्या महिला क्रिकेट एकदिवसीय सामन्यात भारताचा आयर्लंडवर तीनशे चार धावांनी दणदणीत विजय. प्रतिका रावलचं दीड शतक तर स्मृती मंधानाची शतकी खेळी.